मुंबई-अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाचा दहाव्या स्टील पुलाचे बांधकाम गुजरातमधील अहमदाबाद येथे यशस्वीरित्या पूर्ण झाले. साठ मीटर लांबीचा हा स्टील पूल रेल्वे रुळांजवळ पश्चिम रेल्वेच्या सुविधावर सुरू करण्यात आला. अनेक महिन्यांचा काटेकोर नियोजन आणि तयारीनंतर हा पूल केवळ सात तासात अचूकतेने सुरू करण्यात आले. या पुलाच्या ट्रान्सव्हर्स लॉन्चिंगसाठी तो जमिनीपासून सोळा दशमलव पाच मीटर उंचीवर तात्पुरत्या थ्रस्टर्सवर एकत्रित करण्यात आला आणि नंतर स्थिरतेसाठी लॉकिंग ट्रॉलींच्या आधारावर प्रत्येकाची क्षमता दोनशे टन असल्याने दोन अर्ध स्वयंचलित जॅकच्या मदतीने बाजूला सरकवला गेला. मुख्य संरचनेच्या एकत्रीकरणासाठी पस्तीस गुणिले साठ मीटर मोजमापाचा तात्पुरता मंच तयार करण्यात आला. ट्रान्सव्हर्स हालचाली दरम्यान ट्रॅक बीम मजबूत करण्यासाठी अतिरिक्त तात्पुरत्या ब्रॅकेट्स बसवण्यात आले. एकूण चौवन्न स्किड व्यवस्था वापरल्या गेल्या, ज्यापैकी चार विशेषतः ट्रान्सव्हर्स लॉन्चिंगसाठी होत्या. मुंबई-अहमदाबाद बुलेट ट्रेनचा वाडे वायडक्ट अहमदाबादमध्ये एकतीस मार्गांनी जाणार आहे, ज्यात रेल्वे ट्रॅक, फ्लायओव्हर्स, कालवा, साबरमती नदीवरील एक नदी पूल आणि सहा स्टील पूल यांचा समावेश आहे. संपूर्ण कॉरिडॉरसाठी एकूण अठ्ठावीस स्टील पुलांचे नियोजन करण्यात आले आहे, ज्यापैकी सतरा गुजरातमध्ये आणि अकरा महाराष्ट्रात आहेत.